नमस्कार, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA ह्या चॅनलवर. तर आज वटपौर्णिमा आहे इंडियात, तर सगळ्यांनी काल छान छान सगळ्यांनी वटपौर्णिमा केली. तर आम्ही एक दिवस मागे असतो. सो आज आमच्याकडे आहे फ्रायडे आणि आज आहे वटपौर्णिमा. तर सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आता इथे काय वडाचं झाड वगैरे असं काही नसतं, तर घरातल्या घरातच वटपौर्णिमा करावी लागते. तर मी आज वटपौर्णिमा कशी करते, काय करते, ह्या आजचा दिवस मी तुमच्याशी पूर्ण शेअर करेन. सो चला पहिल्यांदा सगळी सफाई करून घेऊया घरातली. तर हे बघू शकताय, म्हणजे रात्री तुम्ही कितीही सफाई करून झोपायला जायचा प्रयत्न जरी केला तरी लास्टला पुन्हा, आता मुलांना सुट्टी पडली आहे तर लास्टपर्यंत त्यांचं खेळणं चालूच असतं. आणि हे लास्टचं जे टॉयज आहेत ते दुसऱ्या दिवशी पुन्हा रोज सकाळी येऊन मला उचलावेच लागतात. मी प्रयत्न करते की रात्री सगळं क्लीन करून झोपावं, पण ते लास्टला पुन्हा करतातच. हे रोजचंच झालं आहे आता. आहे की तो रिमोट आहे, ती आल्या आल्या ती बघा टीव्ही टीव्ही करत आली आहे ती बाहेर. हा रिमोट नाही आहे तिथे, रिमोट ती बघा रिमोट शोधते. रिमोट कुठे गेला आम्हाला नाही माहिती. शोध आता कुठे आहे तो रिमोट. आता मी हे एक टेबल घेतलंय, ते मी इथे ठेवते. ते बाप्पा आहेत. सो बघा बाहेर अमेरिकेमध्ये राहिल्यावर काय काय जुगाड करावे लागतात ते. हा रेड क्लोथ असा घातला जेणेकरून मस्त असं पूजेचं फिलिंग येईल त्याच्यावर. सो मी आता ही जी कुंडी आहे ती इथे ठेवली आणि त्याच्यात एक आहे तुळशीचं झाड, छोटस काहीतरी झाड पाहिजे म्हणून तुळशीचे झाड ठेवलंय इथे. आणि अनिकाला आमच्या बाप्पा खूपच आवडतो. आणि खाली मी कुंडीच्या खाली त्याचं एक पॉटचं जे भांडं येतं खाली पाण्यासाठी, सो ते पण त्याच्या खालीच ठेवलंय. आणि आता ह्याच्या बाजूला घेते रांग.
सो आता मी बऱ्यापैकी तयारी करून घेतलेली आहे. इथे कुंडी ठेवली आहे, त्याच्या आतमध्ये तुळशीचं झाड आहे. त्याच्यानंतर इथे 5 फळं लागतात, तर मी काही कट नाही केली फळं, कारण मग ती वेस्ट होतात म्हणून. सो मी अशी 5 फळं ठेवली आहेत, इथे 4 ठेवली आहेत आणि आंबा जो लागतो तो तिथे ठेवला आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी रेडी झालेली आहे. वटपौर्णिमेला हिरवा, पिवळा किंवा लाल कलर घालतात साडीचा, म्हणून मी लाल कलरची साडी घातलेली आहे. आणि पहिल्यांदा मी असंच केलं आहे की माझा ह्या साडीवरचा जो ब्लाऊज आहे तो नाही आहे, मी दुसरा ब्लाऊज घातला आहे गोल्डन कलरचा, कारण कधी मी असे ब्लाऊज वेगळा घालत नाही. मी फर्स्ट टाइम घातलाय, कारण की ही आताच अनिकेतच्या आईने एक पार्सल पाठवलेलं मध्ये, तर त्यावेळी माझ्यासाठी एक साडी पाठवलेली. सो ती साडी आहे, पण ब्लाऊज नाही शिवून पाठवलेला त्यांनी. सो ती साडी मी आता ती घातली आहे, कारण माझ्याकडे साड्या खूप आहेत, पण असं नवीन साडी नव्हती जी आपण कधीच घातली नाही आहे, नवीन कोरी साडी अशी नव्हती. सो हीच एक राहिलेली होती, तर ती आता घातली आहे. 2 वर्ष आमचं इंडियात जाणं नाही झालं. तर असा आजचा माझा लुक आहे, एकदम मराठमोळा, कारण आज आहे वटपौर्णिमा त्याच्यामुळे. तर मी आता माझा पूर्ण लुक दाखवते. तर छान अशी साडी, त्याच्यानंतर माझी हेअरस्टाईलमध्ये पण असा आंबोडा घातलेला आहे आणि त्याच्यावर रेड कलरची छोटी छोटी फुलं आहेत, तर सो ही मॅच होत आहे म्हणून. आणि त्यानंतर तर मी आज पूर्ण गोल्डनची ज्वेलरी घातलेली आहे, कारण मला मंगळसूत्र घालायचं होतं म्हणून. तर हे माझ्या लग्नातलं मंगळसूत्र आहे आणि मला खूप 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 जास्त आवडतं. माझं असं अनिकेतकडे एकच होतं ज्यावेळी आमचं लग्न ठरलं त्यावेळी, की मला लॉंग मंगळसूत्र पाहिजे, बाकी ते कितीही किती तोळ्याचं असू ते पण लांब पाहिजे. सो हे माझं मंगळसूत्र, त्याच्यानंतर हा एक गोल्डनचा नेकलेस आणि हा एक आणि एक छोटं मंगळसूत्र. आणि जनरली मी इयरिंग सोन्याचे घालत नाही, पण आज मी इयरिंग पण सोन्याचेच घातले आहेत, कारण मग म्हटलं सगळंच घातलंय तर मग इयरिंग्स पण घालूया. चंद्रकोर एक छान अशी टिकली लावली आहे आणि असा आज मराठमोळा लुक केलेला आहे. आणि आपला मराठी स्त्रियांचं प्रतीक असलेलं सौभाग्याचं लक्षण म्हणजे हिरव्या बांगड्या, तर त्या मी हिरव्या बांगड्याही घातल्यात. आणि हिरव्या बांगड्या आपल्याला माहिती आहे कोणत्याही साडीवर होतातच मॅच. सो ह्या हिरव्या बांगड्या. आता मी वटपौर्णिमेची तयारी कशी केली आहे, सकाळी तर अर्धी दाखवली, पण आता वडाच्या झाडाचं काय केलंय ते तुम्हाला आता दाखवते. सो तर हे बघा, हे आहे आमच्या अमेरिकेतलं वडाचं झाड. तर हे सकाळी हे कुंडी दाखवलेली, त्याच्या आतमध्ये हे तुळशीचं रोप आहे आणि हे आहे आमचं वडाचं झाड. तर ह्याची प्रिंट मारलेली आहे फोटोची काल अनिकेतने जाऊन. तर गेल्या वर्षी ही असंच केलेलं, गेल्या वर्षी आई होत्या तर खूप मस्त घर भरलेलं वाटत होतं, यावर्षी आम्हीच आहोत. तर आता त्याच्यानंतर ही इथे वटपौर्णिमेसाठी म्हणजे हे केलेली आहे, थाळी केलेली आहे, त्याच्यामध्ये हे पाणी आणि हे सगळं जे पूजेला लागणारं साहित्य आहे, फुलं आहेत, त्याच्यानंतर मँगो, त्याच्यानंतर हा जे दोरा लागतो, आपण 7 फेरे घेतो त्याच्यासाठी. तर ते सगळं असं ठेवलेलं आहे छान. आणि 5 आहेत की जी आपण वाण जे देतो ते असं वडाच्या पानांमध्येच 5 फळं घालतो आणि अजून हिरव्या बांगड्या असतात, त्याच्यानंतर काळ्या मणीत जे गुंतलेल्या दोऱ्यामध्ये ते असतं, पण ते इथे काही मिळत नाही. जे आहे त्याच्यामध्ये आम्ही पूजा करतोय. श्रद्धा महत्वाची. तर आता चला मी पूजा करून घेते. ही पूजा करण्याआधी वडाची मी आमच्या बाप्पाची पूजा करून घेते आणि नंतर मग इथे पूजा करून घेते. सो आता बाप्पाची पूजा करून घेते पहिल्यांदा. कथा जी आहे ती तर माहितीच आहे, तर आपल्याला मी आता थोडक्यात सांगते की आपण वडाचीच पूजा का करतो. तर वड हा दीर्घायुष्य म्हणजे खूप वर्ष जगतो, तर तसंच आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे ह्यासाठी आपण वडाकडे जी आहे ही प्रार्थना करत असतो आणि म्हणून अशी वटवृक्षाची पूजा केली जाते. तो चला पूजा करून झाली. आता आपण प्रदक्षिणा वडाला मारून घेऊया. 7 वेळा जे मारतात ते. त्याच्यासाठी मी आधी इथे बांधून घेते. हे कुठे करू, असं करू का, असं बांधू?
येस.
गेल्या वर्षी आई आणि मी होतो इथे फेऱ्या मारायला, त्या तेव्हा झालेली. तर चला आता फेऱ्या मारायला सुरुवात करते. चला आता सत्यवानाला म्हणजे नवरोबाला देऊया. हे त्यांचं ऑफिसचं काम चालू आहे, थोड्या वेळासाठी आलेले ते.
आता ते पेर खावा.
हो, असंच.
हा, असंच खावा, कारण ते वॉश करून ठेवलंय. आणि मला पण ठेवा. ॲक्च्युली आता मी खाली आलेली ग्रीन एरियामध्ये फोटो सेशन करायला. माझं नेहमीच आहे, काय झाले प्रोग्राम असले की मग मी नंतर घरातून खाली येते. तर हा आमचा ग्रीन एरिया आहे. सो माझे सगळे फोटो तुम्हाला जास्तीत जास्त इंस्टाग्रामला वगैरे इथलेच दिसत असतील. तर इथे छान आहे फोटो काढायला. तर आता माझे फोटो काढून झाले, मी ताट पण घेऊन आले. मला अर्धा व्हिडिओ पण बनवायचा होता म्हणून. सो चला, आता मुलं पण आहेत, रडारड चालू आहे त्यांची, तर चला. तर आता वाजलेत 8:15 आणि मी आता घेते आहे साबुदाणे वडे करायला. एवढं लेट घेतले कारण जरा साबुदाणे भिजायला वेळ लागलेला, मी लेट घातले आणि भूक पण लागली आहे मला आता खूप. बाबू काय आलं? हां, वेट एक मिनटं. तर मग आता मी आता दाखवते की मी साबुदाणे वडे कसे बनवते ते. तर हे बघा, मी दुपारी साबुदाणे भिजत घातलेले होते. पाणी त्याच्याबरोबर अंगापुरतं पाणी घालायचं आणि मग भिजले की नाही ते असं चेक करायचं. हे बघा, असे हे झाले पाहिजेत पूर्ण आणि म्हणजे साबुदाणे नीट भिजलेत. आता त्याच्यामध्ये मी घातल्यात 2 ते 3 मिरच्या, जसं तुम्हाला हवं तसं घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. आता ह्याच्यामध्ये हे घालते शेंगदाण्याचं कूट आणि हे थोडं मी मुलांसाठी वेगळं बनवते कारण त्यांना तिखट नको म्हणून. बघू खातील काय. शेंगदाण्याचं कूट संपलं. तर जिरं घातलं. आता ह्याच्यामध्ये घालते सेंदा नमक. सेंदा नमक नसेल तर आपलं जे रोजचं नमक आहे ते घालू शकतो. हे मी थोडेसे मसाले घालते आतमध्ये. धनापूड आणि जिरापूड घातलं जरासं चवीसाठी, नाही घातलं तरी चालतं. आणि आता आतमध्ये घालते बटाटे, पोटॅटो. हे मी मायक्रोवेव्हमध्ये बॉईल करून घेतले आता. तर हे ना असे डायरेक्ट नाही घालायचे, म्हणजे क्रश करून असे किसनीवर असे क्रश करून घालायचे, ज्याने हा खूपच गरम आहे, थोडं कुरकुरेपणा येतो मग चांगला. हाताने असं चांगलं हे सगळं मिक्स करून घ्यायचं. सो आता हे बघा, माझं हे लास्टचं चालू आहे. हे असं गोळा करून घ्यायचा पूर्ण असा आणि नंतर त्याला असं प्रेस करायचं. आणि अशा प्रकारे मी सगळ्या टिक्की इथे बनवून घेतल्या त्या बघा. तर त्या थोड्या वेगळ्या ठेवल्या आहेत, त्या मुलांसाठी आहेत, मिरची नाही घातली आहे त्याच्यात, आणि ह्या आमच्यासाठी आहेत. तर आता बघू, हा माझा फर्स्ट ट्राय होता, मी कधी साबुदाणे वडे करत नाहीत. बघूया तेलात गेल्यानंतर विरघळले नाही झालं.
तर आता साबुदाणे वडे तयार झाले आहेत. आता मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, असे छानपैकी साबुदाणे वडे तयार आहेत. हे बघा, आवाज पण येतोय, एकदम असे क्रिस्पी झालेले आहेत. आणि इथे बाजूला मी दही केलेलं आहे. तर आता छानपैकी मी जेवून घेते. जेवण म्हणजे साबुदाणा वडा खाते. आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan Family in USA या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.